तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आमच्या भावाच्या लग्नाच्या अक्षदांची तयारी. लग्नाच्या अक्षदांची तयारी तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघशीलाच. मी आज तुम्हाला सांगणार आहे त्या अक्षदांचा खरा अर्थ. तर तो खरा अर्थ पाहण्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ हा संपूर्ण बघा. नेमक्या लग्नाच्या अक्षदा म्हणजे काय हो? लग्नांच्या अक्षदा म्हणजे तांदळाचे दाणे. अखंड तांदळाचे दाणे घेऊन त्यास तेल व कुंकू किंवा हळद लावून सावलीत वाळून तयार करण्यात येतात, त्या म्हणजे अक्षदा. आणि त्या अक्षदांचे अनेक अर्थ आपल्याला आपल्या धर्मकार्यात सांगितले आहेत. यांना हळद व कुंकू लावल्यामुळे यांचा ला रंग लाल व पिवळा होतो. आणि त्यामध्ये येतोच क्षत हा शब्द. क्षत हा शब्द सांस्कृतिक आहे, त्याचा अर्थ म्हणजे हानी, व्रण, छिद्र असा अक्षता हा शब्द बनला आहे. त्याला कशाचाही भोग नाही असा अखंड तांदूळ म्हणजे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर आता आपण बघूया अक्षतांचा उपयोग नेमका कशासाठी केला जातो. देवपूजेत एखादा उपचार होत नसेल त्याऐवजी देवाला अक्षदा वाहतात. देवतापीठावरील देवतेसाठी ठेवलेल्या सुपारी व अक्षदा वाहून त्या देवतेचे आवाहन करतात. अक्षता हा एक देवपूजेतला एक गौण आणि स्वातंत्र्य असा उपचारही आहे. आणि आपल्या हिंदू विवाह पद्धतीत महाराष्ट्रात विवाह लागताना वधूवरांना अक्षता टाकतात, कारण अक्षतेतले जे धान्य आहे त्याला आपल्या महाराष्ट्रात सुपीकतेचे प्रतीक मानले जाते, म्हणून ते टाकतात. आणि लग्नविधीत अक्षतारोपण हा एक स्वातंत्र्य विधीही केला जातो. आणि ह्या मंगल अक्षता तांदळाच्याच असतात असे नाही, कारण मंगल अक्षता तांदूळ, ज्वारी अन्य कोणतेही धान्याच्या असू शकतात. तर अक्षतांचा उपयोग आपल्या एका हिंदू धर्मातच करत नाही, तर प्राचीन धर्म पारशी तर अक्षतांचा उपयोग आपल्या हिंदू धर्मातच करत नसून प्राचीन पारशियन धर्मातही केला जातो. कारण पारशियन धर्मात तांदळाला एक महत्त्वाचे स्थान आहे. कारण आजही पार्शियन लग्न विवाह पद्धतीमध्ये अक्षता टाकण्याची प्रथा आहे. तसेच ब्राह्मण लोक आशीर्वादांचे मंत्र म्हणून यजमानांना मंत्र दक्षता देतात. तर मित्रांनो, अक्षतांचा खरा अर्थ आता तुम्हाला समजला असेल, तर व्हिडिओ आता तुम्ही पुढे एन्जॉय करा. आणि हो, आमच्या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.